नंदुरबार जिल्ह्यातील समस्त आदिवासी संघटनांनी धनगर आरक्षणाच्या विरोधात एक दिवसीय धरणे आंदोलन नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आयोजित करण्यात आले होते. या आंदोलनात सहभागी होत आदिवासी समाजाच्या हक्कांची वंचना होत असताना राज्य सरकारच्या भूमिकेचा तीव्र निषेध केला गेला. राज्य सरकारची भूमिका उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशांचा अवमान करणारी आहे. या परिस्थितीत राज्य सरकारविरोधात अवमान याचिका दाखल व्हावी यासाठी आपण पूर्ण ताकदीने उभे आहोत असे आश्वासन दिले आहे. आदिवासी समाजाच्या हक्कांचे रक्षण करणे आवश्यक आहे. राज्य सरकारने आदिवासी समाजाच्या विरोधात घेतलेल्या निर्णयांना विरोध करणे गरजेचे आहे. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री आमदार के सी पाडवी, आमदार शिरीष नाईक, खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी, दिलीप नाईक यांच्यासह विविध आदिवासी संघटनांचे प्रमुख पदाधिकारी आणि स्थानिक नागरिक या आंदोलनात सहभागी झाले होते.
ज्या पद्धतीने सर्व समाज आज या ठिकाणी एकत्रित उभा आहे, बसलेला आहे, त्या पद्धतीने आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजासंदर्भात ज्या महाराष्ट्र सरकारने धनगर आणि धनगड हे एकच आहेत आणि त्यांचा हा शासन जी आर काढू आणि तेव्हापासून ज्या पद्धतीने आदिवासी समाजाने एकत्रितपणे हा लढा चालू केला आणि त्याच अनुषंगाने आज त्याच्या इथं आपलं एक दिवसीय धरणे आंदोलन आणि त्या निमित्ताने या मंचावर बसलेले सर्व आदिवासी समाजाचे नेते पद्धतीने आज धनगर समाज एकवटलेला आहे आणि जो धनगर समाज आज त्यांच्या मागण्यांसाठी सरकारला सळो की पळो करून सोडतो आहे, त्याच धर्तीवर आणि त्याच याच्याने आपण सुद्धा आदिवासींनी पेटून उठलं पाहिजे आणि जे आपलं हक्काचं आरक्षण आहे ते आरक्षण कोणाच्या बापाचं नाही, ते आपल्या हक्काचं आरक्षण आहे आणि ते वाचवण्यासाठी सर्व आदिवासींनी एकजूट झालं पाहिजे. जेव्हा आदिवासी एकजूट होईल तेव्हाच हे कुठंतरी आंदोलन आपलं हे यशस्वी होणार आहे, नाही तर हे तुमच्या जातीपातीच्या याच्यामध्ये पक्षापक्षामध्ये हे आरक्षण कुठंतरी मुरड पडत जाणार आहे. यासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. पक्ष हा बाजूला ठेवला गेला पाहिजे. पक्ष सोडून सगळ्यांनी मंचावर, आदिवासी मंचावर सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. दीड ते दोन महिन्यापूर्वी सुद्धा आम्ही उपोषणाला बसलो होतो, धरणे आंदोलनाला बसलो होतो. त्यावेळेस आदरणीय पाडवी साहेब, आदरणीय खासदार साहेब, आदरणीय पद्माकर दादा या सर्व वरिष्ठ नेत्यांनी त्या ठिकाणी उपस्थिती दिली. पण शोकांतिका काही आपलेच नेते मंडळी त्या ठिकाणी आले नाही, कारण आम्ही कुठल्या तरी विशिष्ट पक्षामध्ये मोडले जातो. पक्ष नव्हता तिथं, तिथं मांडण्या ज्या वीस प्रकारच्यासाठी बसलेलो होतो आणि तो भरत गावित समाजाचा आहे. भरत गावित कुठल्या पक्षाचा नाही, भरत गावित हा आदिवासी समाजाचा आहे आणि समाजासाठी त्या मागण्या मांडत होतो. जे बोगस आदिवासी घुसलेले आहेत त्या बोगस आदिवासींना काढलं पाहिजे.
डीबीटी रद्द झाली पाहिजे, पेसा कायदा लागू झाला पाहिजे, या सगळ्या मांडण्या होत्या. ज्या ठिकाणी चोपड्यामध्ये ज्या लता सोनवणे आहेत, न्यायालयाने त्यांना दोषी ठरवलेलं आहे, तरी हे सरकार त्यांना काढायला तयार नाही आणि त्या ठिकाणी आदिवासींना न्याय मिळत नसेल आणि जेव्हा आमच्यासारखा एखादा कार्यकर्ता त्या ठिकाणी बसत असेल तर माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की अशा वेळेस समाजाने साथ दिली पाहिजे. जर समाज साथ देईल तरी आपल्या मागण्या मान्य होतील, पण आपण जर पक्षामध्ये जर गुरफटलं गेलो तर कधीही आपल्याला न्याय मिळणार नाही. बऱ्याचशा बऱ्याचशा पक्षामधल्या जे बिगर आदिवासी आहेत त्यांनी सांगितलं की धनगरांना आरक्षण दिलं पाहिजे. हो, धनगरांना आरक्षण द्या, तुमच्यामध्ये घेऊन घ्या, आमचं काही म्हणणं नाही. ज्यांनी ज्यांनी वक्तव्य केलेलं आहे, जे खासदार असतील त्या भागातले.
भाषा बी येते. आम्ही सुद्धा स्पष्ट सांगतो की मारायला बी घाबरत नाही आणि मरायला बी घाबरत नाही. त्यामुळे सगळे आदिवासी एक आहोत हे समजून आपण इथं गोळा झालेलो आहोत. आणि जे आपल्यावरती आक्रमण होत आहे धनगर समाजाचं, त्याबद्दल आपण सर्व इथं एकत्र जमलो आहे. ह्या धरणे आंदोलनामध्ये पाठिंबा देण्यासाठी आणि सर्व आदिवासी समाज एक आहे, एकजूट आहे हे दाखवण्यासाठी आपण इथे जे उपस्थित झालो आहे, याच्यामध्ये ह्या नंदुरबार विभागाचे खासदार आदरणीय गोवालजी पाडवी साहेब, ह्या राज्याचे माजी मंत्री आमचे नेते आदरणीय जे सी पाडवी साहेब, कालच एक मुंबईला बैठक झाली, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राचे आमदार खासदार माननीय माजी मंत्री मधुकरराव मधुकरराव पिचड साहेब यांच्या आणि नरहरी झिरवळ साहेब यांच्या उपस्थितीमध्ये एक बैठक झाली. त्याच्यामध्ये उपस्थित काल अरविंद वळवी साहेब होते, इथे उपस्थित दिलीप नाईक साहेब सुद्धा आहेत आणि सर्वच आदिवासी माझे बांधव भगिनी. काल जवळपास अडीच वाजेपासून तर साडेसात वाजेपर्यंत म्हणजे सर्वच आदिवासी संघटनेचे असतील, आमदार खासदार सर्वांची भाषणं झाली आणि प्रत्येकाचं मत जाणून घेण्यात आलं आणि जवळपास ती बैठक साडेसात वाजता संपली. आणि त्याच्यानंतर असं ठरलं की मुख्यमंत्री महोदयांना भेटायला जायचं, परंतु काय रात्री भेट झाली की नाही ते माहिती नाही. हां, आम्ही सुद्धा रात्री नऊ दहा वाजता निघून आलो आजच्या बैठकीमुळे. काय हां झाली असेल. आणि त्या बैठकीमध्ये असंच ठरलं की सर्व आदिवासी समाजाने एकत्र राहायचं आणि जिथे जिथे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गोवा जेव्हा पिचड साहेब मंत्री होते गोवारी हत्याकांडाच्या वेळी जसं आपण आक्रमकपणे निर्णय घेतले तसंच ह्यावेळेस सुद्धा कारण आपल्याला तुम्हा सर्वांना माहीत आहे, धनगर आणि धनगर म्हणजे धनगर आणि धनगर हे साम्य होऊ शकत नाही. परंतु कुठेतरी कोणत्या तरी राज्यामध्ये धांगड शब्द आहे, धनगर शब्द आहे आणि धनगड शब्द आहे, याच्यामध्ये जास्त होत आहे. परंतु जेव्हा जेव्हा आम्ही नरहरी झिरवळ साहेबांच्या नेतृत्वाखाली राज्यपालांना भेटलो आणि महामहिम राष्ट्रपतींना सुद्धा आम्ही भेटलो, तेव्हा सुद्धा त्यांनी हे सांगितलं की कोणताही अधिकार हा राज्य शासनाला नाही आहे, परंतु जी आर काढता आहे तो त्यांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी मतं मिळवण्यासाठी आहे. आणि महामहिम राष्ट्रपतींनी सुद्धा सांगितलं की आदिवासींमध्ये धनगर येण्यासाठी कोणताच पॅरामीटर बसत नाही, म्हणजे कोणताच पॅरामीटर हो म्हणजे बसू शकत नाही, होऊ शकत नाही, तरीसुद्धा हे शासन आपल्याला फसवणूक करत आहे. आणि ते खरं म्हणजे हे राहिलं तर संसदेला पूर्ण अधिकार आहे, त्याच्यानंतर राष्ट्रपतीकडे जाईल. परंतु राष्ट्रपती महोदयांनी तेव्हासुद्धा आम्ही भेटलो तेव्हा त्यांनी हेच सांगितलं की तुम्ही कोणत्याच पॅरामीटर, परंतु हे महाराष्ट्राचं सरकार जे बेकायदेशीर आहे ते कधीतरी आजकाल सुद्धा एक कोणता बिगर सहीचा एक उपसचिवच्या सहीने एक जी आर काढला साहेब, तुम्हाला fake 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 G R होता, परंतु कोणताही जी आर ते काढू शकतात. म्हणून तुम्हा आम्हा सर्वांना फार मोठी काळजी घ्यायची आहे. आम्ही केसी पाडवी साहेब आणि इतर आमदारांनी सुद्धा नेहमी सांगतो की टीचा रिपोर्ट, जो टीसचा रिपोर्ट आहे तो सात म्हणजे ओपन करा, का जे काही असेल तरी मान्य आहे, परंतु टीसचा रिपोर्ट गेल्या दोन, कारण त्या टीसच्या रिपोर्टवरती जेव्हा एक नेमलं तेव्हा सुद्धा आदिवासी खात्याने तीन ते चार कोटी त्याच्यावर खर्च केले आणि एक नामांकित अशी संस्था आहे आणि तो रिपोर्ट आज सुद्धा ओपन झालेला नाही. त्याच्यानंतर त्यांनी एक शिंदे समिती स्थापित केली, त्याच्यामध्ये सर्व धनगर आहे, ते शिंदे सुद्धा माझ्या मते धनगर आहे आणि त्या कमिटीमध्ये पाच सहा सदस्य ते सुद्धा धनगर समाजाचे, म्हणजे आपल्या समाजाचे सदस्य आपले सुद्धा I S अधिकारी आहे, ते न नेमता त्यांचे अधिकारी नेमले आणि त्याच्यामध्ये तो सुद्धा रिपोर्ट म्हणजे काहीतरी चुकीची माहिती देतील. मागे आम्ही तुम्हाला आम्हाला बघितलं की आपले टी आर टी आयचे कमिशनर साहेब यांच्यावर बी बोगस व्हॅलिडिटी देण्यासाठी फार मोठा दबाव आणला, त्यांच्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे आरोप झाले, परंतु ते डगमगले नाही. म्हणून मित्रांनो, टी आर टी I आणि टी एस सी हे राज्य घटनेने म्हणजे अनुसूची पाच या पाच अनुसूची पाच चार मध्ये स्पष्ट लिहिले आहे की ट्राय ट्रायबल ॲडवायझरी काउन्सिल ह्याची बैठक लागायला पाहिजे, त्याच्यामध्ये निर्णय व्हायला पाहिजे. परंतु गेल्या अडीच वर्षामध्ये एकच बैठक झाली. आम्ही नेहमी आमदारमधून मागणी करतो आहोत की बैठक घ्या, परंतु हे शासन त्या टी एस सी बैठक लावण्यासाठी सुद्धा उदासीन आहे, लावत नाही. पेसाचा निर्णय, पेसाच्या बाबतीत सुद्धा आम्ही बरेच आमदार बाकी सांगतात काय करतात, सगळे आमदार हे प्रश्न आवाज उठवतात. नेहमी आम्ही लक्षवेधीच्या माध्यमातून असून नेहमी मुख्यमंत्र्यांना भेटत असतो की सतरा संवर्गाचे पद हे त्वरित भरा, परंतु ते सुद्धा भरती तुम्हाला आम्हाला काल माहिती पूर्ण आम्हाला पूर्ण माहिती मिळायला बोलण्यासारखं फार आहे. साडेबारा हजार तर फक्त हे आहे, परंतु तीस हजारच्या वरती आकडा काल ते कोणत्या डॉक्टर साहेब आपले बाग दाभाडे दाभाडे यांनी एवढं विश्लेषण करून सांगितलं की कितीतरी पदं रिक्त आहे. तर सर्वच काल एक दिशा ठरणार होते की संपूर्ण या महाराष्ट्रामध्ये आदिवासी आमदार असतील, खासदार असतील किंवा संपूर्ण जे आदिवासी संघटनेचे पदाधिकारी आहे त्यांनी एक दिशा म्हणजे एक दिशा ठरवायची, आंदोलन करायचे की किंवा काय करायचे, सगळ्यांनी एकत्र मिळून आपल्याला आज लढायचं आहे. कोणी कोणत्या पक्षाचा आहे तर त्या पक्षाचा आहे म्हणून वेगळं वेगळं बोलणं हे योग्य ठरणार नाही. म्हणून आपण तुम्हा सर्वांनी एक आदिवासी आहे, आम्ही एक पक्के म्हणजे आम्ही आदिवासीला पोटचे जन्मालेले आहे जमून आपण आदिवासी एक आहोत हे धरूनच आपण हे मोठं आंदोलन लढायचं आहे. कोणतेही राजकीय पक्ष असतील किंवा काही हे असतील ते थोडंसं बाजूला होऊन सगळ्यांनी एक एकत्रित लढावं. टीका टिप्पणी होत राहतील, टीका आम्हाला सुद्धा करता येते, बोलता सुद्धा येतं, परंतु सगळ्यांना माझ्या बांधवांना एकच विनंती करतो की सगळ्यांनी एक दिलाने एक मताने येऊन हा लढा आपल्याला लढायचा आहे, जिंकायचा आहे, एवढंच बोलतो आणि तेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नारायण ढोडरे, प्रतिनिधी, ग्रामीण नंदुरबार.